अ, शिक्षक, अधिकारी, कर्मचारी यांच्या वैयक्तिक मैदानी क्रीडा स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. अ, या स्पर्धेमध्ये खेळाडूंना ऑनलाईन नोंदणी करायची होती. अ, थोडासा प्रतिसाद कमी आहे, आणखी काही खेळाडू या यायचे राहिलेले आहेत, तरी जवळपास सत्तर ऐंशी खेळाडूंनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे. आजच्या या स्पर्धेच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित अंबाजोगाई अ, पंचायत समितीचे गट विस- विकास अधिकारी आदरणीय श्री कांदे साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय मोरे साहेब, अ, डाएटच्या ज्येष्ठ अधिव्याख्याता पवार मॅडम, अ, आदरणीय बी ओ सुवर्णकर साहेब, अ, सर्व खेळाडू यांचं मी शब्दसुमनाने या ठिकाणी स्वागत करतो. आजच्या या स्पर्धेचं उद्घाटन अ, श्रीफळ वाढवून आदरणीय अ, कांदे सर करतील. नाही, आधी पुन्हा स्वागत. नाही, इकडे अलीकडे त्याच्यावर फक्त बोला. नाही, तर इथं अलीकडेच काय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटक अंबाजोगाई पंचायत समितीचे आदरणीय बी डी ओ साहेब कांदे साहेब यांचं स्वागत अ, श्री पुरुषोत्तम देशमुख सर, अ, क्रीडा शिक्षक, डॉक्टर राम भालचंद्र विद्यालय अंबाजोगाई हे करतील. अ, आदरणीय पवार मॅडम, ज्येष्ठ अधिव्याख्याता डाएट यांचं स्वागत अ, श्रीमती शालनताई जोगदर, कबड्डीच्या राज्यस्तरीय खेळाडू आहेत त्या त्या करतील. आमच्या गट शिक्षण अधिकारी कार्यालयाचे गट शिक्षण अधिकारी आदरणीय सुवर्णकार साहेब अ, यांचं स्वागत श्री सोळंके सर करतील, वेणुताई चव्हाण शाळेचे क्रीडा शिक्षक. अ, कृषी अधिकारी आदरणीय मोरे सर, व्हॉलीबॉलचे खेळाडू आहेत मोरे सर, अ, यांचं स्वागत अ, आपेट सर करतील. आदरणीय कनाके साहेब, विस्तार अधिकारी, अ, यांचं स्वागत अंकुश गायकवाड सर करतील.
ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय पल्लेवाड दादा यांचं स्वागत मनोज देशमुख सर, क्रीडा शिक्षक, जय भवानी विद्यालय, लोखंडी सावरगाव इथं. एक गुलाल दे. केंद्र प्रमुख श्री सोळंके सर यांचं स्वागत जाधव सर करतील. तट सर केंद्र प्रमुख यांचं स्वागत देवरे सर करतील. आणि राठोड सर केंद्र प्रमुख यांचं स्वागत आरसुले सर करतील. आजच्या या स्पर्धेसाठी आदरणीय प्रमुख पाहुणे कांदे सर आलेले आहेत, त्यांनी खेळाडूंना मान. नेहरकर सरांचं स्वागत अंगद केंद्रे सर करतील.
आज या ठिकाणी डायट अंबाजोगाई आणि पी ओ ऑफिस, गट शिक्षण अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने या जे राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेचं आपल्यासाठी जे आयोजन केलेलं आहे, तर या क्रीडा स्पर्धांचं या ठिकाणी उद्घाटन झालं असं मी सुरुवातीला जाहीर करतो. सर्व खेळाडूंचं जे जे शिक्षक आहेत त्या ज्यांनी ज्यांनी या क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवलेला आहे त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि अतिशय जास्तीत जास्त चांगले प्रदर्शन आपलं या ठिकाणी या स्पर्धेच्या माध्यमातून होईल आणि खूप चांगला प्रतिसाद आपल्याकडून या स्पर्धेसाठी मिळेल आणि जास्तीत जास्त लोकांना राज्यस्तरावर सुद्धा प्रतिनिधित्व करायला आपल्याला म्हणजे मिळावं अशी मी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि माझ्या सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
सर, आजच्या ज्या स्पर्धा आहेत त्या वैयक्तिक स्पर्धा शंभर मीटर धावणे, गोळाफेक, थाळीफेक आणि खो खो आणि व्हॉलीबॉल या स्प आणि बॅडमिंटन, हा वै हा बॅडमिंटन वैयक्तिकमध्ये या स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे.
वैयक्तिक स्वरूपाचं.
अत्यंत खेळीमेळीच्या पद्धतीनं आणि कुणावरही अन्याय होणार नाही, निपक्षपातीपणे या स्पर्धा आम्ही यशस्वीरित्या पार पाडू. यानिमित्त सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
मॅडम, आदरणीय पवार मॅडम, ज्येष्ठ अधिकारी डायट अंबाजोगाई, खेळाडूंना मार्गदर्शन.
सर्वात प्रथम सर्वांचं स्वागत आहे आज जिल्हास्तरीय तालुकास्तरीय आपल्या या स्पर्धांमध्ये. राज्यस्तरावरून एस सी आर टी पुणे आयोजित या स्पर्धा आहेत आणि तालुका स्तरावर जे आहे ते डायट अंबाजोगाई आणि आपलं बी ऑफिस जे आहे तर यांच्या माध्यमातून आपण आज या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. बऱ्याच वेळा आपण विद्यार्थ्यांसाठी भरपूर काम करतो, परंतु शिक्षकांच्याच कौशल्याला जे आहे ते थोडंसं वाव देणाऱ्या स्पर्धा ज्या आहेत त्या प्रथमतःच अशा स्पर्धांचं आयोजन होतं. तसं बघायला गेलं तर थोडासा कमीच प्रतिसाद आहे, पहिलंच वर्ष आहे, कदाचित पुढच्या वर्षी अजूनसुद्धा प्रतिसाद जो आहे तो आपला वाढेल. तर या निमित्तानं आपल्या सर्वांनाच मी शुभेच्छा देते की सर्वांचं जे आहे ते खूप चांगल्या स्पर्धा या व्हाव्यात. सरांनी जसं सांगितलं की अगदी निष्पक्षते पातीपणे जो आहे तो आपण या स्पर्धा घेणार आहोत. आज या स्पर्धामध्ये जिंकणारे जे आहेत त्यांना आपल्याला डायरेक्ट विभाग स्तरावर संधी मिळणार आहे आणि विभाग स्तरावर समजा त्यानंतर आपल्या राज्यस्तरावर. तर सर्वांनाच जे आहे ते इथून आजच्या स्पर्धांसाठी तर सर्वांना शुभेच्छाच. सर्व आपल्या इथले बरेचसे शिक्षक जे आहेत ते विभाग स्तरावर राज्यस्तरावर निवडले जावेत अशी माझी सुद्धा अपेक्षा आहे. सर्वांना अभिनंदन.
शेखर पुढं.
आज या ठिकाणी आज या ठिकाणी तालुकास्तरीय शिक्षक अधिकारी कर्मचारी यांच्या स्पर्धा डायट आणि अंबाजोगाई डायट अंबाजोगाई आणि गट शिक्षण कार्यालय अंबाजोगाई यांच्या वतीने आयोजित केल्या आहे. या स्पर्धेसाठी उद्घाटक म्हणून आपल्या पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सन्माननीय कांदेसाहेब या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांनी आपल्या या स्पर्धेचं उद्घाटन केलं, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचं आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्व खेळाडूंना मॅडमने जसं सांगितलं, साहेबांनी जसं सांगितलं की ह्या स्पर्धेत आपण या ठिकाणी जिंकणारच आहोत, पण पुढच्या पुढच्या विभागाच्या आणि राज्याच्या स्पर्धा आपण जिंकाव्यात अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या जे बॅडमिंटन स्पर्धा, जे बॅडमिंटनचे कोच आदरणीय सेठे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या माध्यमातून या स्पर्धा पार पाडणार आहे. मी आदरणीय सुवर्णकर साहेब यांना विनंती करतो की सेठे सरांचं त्यांनी स्वागत.
एक मिनिट घ्यायचं का?
सुरूच राहू, सुरू राहू, सुरू.
ठीक आहे.
अडचण काय?
चप्पल.